हे आपण आलो आहोत सेक्टर तीन प्लॉट नंबर छत्तीसच्या इथे. इथे बघा काय परिस्थिती आहे. खूप दिवसांपासून प्रशासनाकडे मागणी करून देखील स्वच्छता होत नाही. हे बघा, असं दुर्लक्ष आहे साफ प्रशासनाचं. हे प्लॉट नंबर थर्टी सेवन आहे सेक्टर तीन मधलं. हे बघा स्वच्छता कशा प्रकारे करण्यात येते. हे बघा, अतिशय दुर्लक्षित भाग करंजाडेमध्ये, प्रशासनाचे अजिबात लक्ष नाही. हे आहे प्लॉट नंबर एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस म्हणजे पंचवीस, सव्वीस. या भागात बघा कशा प्रकारे अस्वच्छता आहे. सिडको प्रशासनाचे अजिबात लक्ष दिसत नाहीये. रस्त्यावर घाण असते. स्थानिक प्रशासनाकडे सुद्धा रहिवाशांनी बऱ्याच वेळा तक्रारी केल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडनं काही प्रतिसाद मिळत नाही आहे. हे बघा, एक गटार गटार तुटलं आहे. गटार तुटलेले आहे, त्याची आपण पाहणी करतोय. सेक्टर तीन प्लॉट नंबर बत्तीस एक तुटलेलं आहे. गाडी तुटली आहे. हे इथून जातोय का पाणी समोर? समोर जातोय का पाणी?
ग्रामपंचायतीला सांगत नाही का तुम्ही? मग काय बोलतात?
येऊन गेले बघून, ते बोलतो लावायचे.
कधी लावणार बोलले? कधी लावणार बोलले? प्लॉट नंबर बत्तीस, सेक्टर तीन. याच्या पुढे पण बघा, ही स्वच्छता अजिबात होत नाही या भागामध्ये. संबंधित कंत्राटदाराला किंवा प्रशासनाला बरेच वेळा सांगून झालं, परंतु प्रशासनाचे अजिबात लक्ष दिसत नाही आहे. हे बघा, रहिवाशांनी राहायचं कसं? हे बघा, फुटपाथ सगळे कॅप्चर केलेले आहेत. बाजार लावता का इथे? बाजार लावता का? रूम आहे. त्यानंतर हे बघा, ही अतिशय स्वच्छ सुंदर करंजाडे आपल्याला बघायला मिळत आहे. प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा आमचा हा एक प्रयत्न आहे. हे बघ, करंजाडे सेक्टर तीन प्लॉट नंबर बारा जवळ आपण आलो आहोत. अशा प्रकारची स्वच्छता इथे करण्यात येते तुम्हाला मिळते. प्लॉट नंबर सोळा, हो, या रस्त्याचे सुद्धा एक प्रॉब्लेम आहे.
साफ साफ सफाई के लिए हमारे बाजू वाला प्लॉट का साफ सफाई नहीं हो
प्लॉट नंबर कितना आहे?
Forty two C.
Forty two C, sector तीन मध्ये बघा, अशा प्रकारची रहिवाशांची प्रतिक्रिया आहे. इथे काही साफसफाई होताना दिसत नाहीये. सेक्टर तीन प्लॉट नंबर त्रेचाळीस कलश हिल्स या परिसरात आपण आलेलो आहोत. आणि बघा, या भागात सुद्धा स्वच्छतेची काय प्रगती आहे.